शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्या शेतकऱ्यांना आता येणाऱ्या 2 ते 1 दिवसामध्ये नुकसान भरपाई त्यांच्या खात्यावर पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्या या नुकसान भरपाईमध्ये कोणकोणते जिल्हे पात्र आहेत, तुमचा जिल्हा पात्र आहे का नाही, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे व तसेच ह्या हेक्टरी तुम्हाला किती पैसे मिळाले ते पण सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ पहा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल मे, जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यामध्ये शेतकऱ्याचे बरेचसे नुकसान झाले. त्यामध्ये असे काही शेतकरी होते की त्यांचे पीक जमीनदोस्त झाले. त्यामुळे आता शेतकऱ्यांना तेव्हापासून मंजुरी तर मिळाली होती, पण पैसे त्यांच्या खात्यावर जमा झाले नव्हते. आता 10 डिसेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरू झालेले आहे. आता या आज काही उद्या काही या शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कोणी चिंतित व्हायची गरज नाही. आता पाहूया हे शेतकरी मित्रांनो, यामध्ये कोणकोणते जिल्हे पात्र आहेत व हेक्टरी तुम्हाला पैसे किती मिळणार आहेत. तर त्यामुळे व्हिडिओ शेतकरी मित्रांनो, चॅनल लगेच सबस्क्राईब करून
त्यामध्ये कोणकोणते जिल्हे पात्र आहेत व येणाऱ्या काळात तुम्हाला किती नुकसान भरपाई मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये आतापर्यंत कोणकोणत्या जिल्ह्यांना नुकसान भरपाई मिळालेली आहे ते पाहूया. शेतकरी मित्रांनो, परभणीमध्ये नुकसान भरपाई वितरण सुरू झालेलं आहे. म्हणजेच की जिंतूर तालुक्यात बरेचसे शेतकरी असे आहेत की त्यांना नुकसान भरपाई योग्य ते मिळालेली आहे.
शेतकरी मित्रांनो, हिंगोली, परभणी, त्यानंतर आपले नांदेड, वाशिम, धाराशिव असे काही जिल्हे होते की ते पहिल्यापासून नुकसान भरपाईसाठी पात्र होते. पण शेतकरी मित्रांनो, तरी पण त्यांना नुकसान भरपाई मिळाली नव्हती. आता मित्रांनो, सरसकट म्हणजे की समध्या जिल्ह्यामध्ये यामध्ये आता येणाऱ्या तुम्हाला सांगणार येणार आहे की कोणकोणते जिल्हे यामध्ये पात्र आहेत, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, समध्यात आली आहे जालना. जालना जिल्ह्यातील शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी म्हणजे की नुकसान भरपाई केली ती, नुकसान भरपाई झाल्यानंतर नुकसान पाहणी केली ती व नुकसान त्यांची मंजुरी झाली ती, त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही जालना जिल्ह्यातील सरसकट मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्यामध्ये गावा असो, जिल्हे असो, तालुके असो, तर त्या तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये नुकसान भरपाई ही वितरण होणार आहे व सरसकट होणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील ज्या ज्या गावातील नुकसान भरपाई झालेली आहे किंवा तालुक्यातील नुकसान भरपाई झाली आहे, संपूर्ण गावातील तालुक्यातील सरसकट नुकसान भरपाई ही नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर चौथा जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यातीलही संपूर्ण शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे काही शेतकरी असतात की त्याला नुकसान भरपाई मिळाली आहे, त्यांनी लगेच व्हिडिओला कमेंट करायची आहे की आम्हाला नुकसान भरपाई किती मिळालेली ती, म्हणजे की शेतकऱ्यांना कळेल की हेक्टरी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई किती मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये बी शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आतापर्यंत त्यांच्या खात्यावर जमा झालेली, पण असे काही शेतकरी आहेत की त्यांना झालेली नाही. त्यामुळे आता येणाऱ्या काळात म्हणजे की 1 ते 2 दिवसामध्ये त्या शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे छत्रपती संभाजीनगर. इथे बी जे काही शेतकरी तालुक्यातील असो, गावातील असो, त्या संपूर्ण शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, परभणी, लातूर, वर्धा, नागपूर या 4 जिल्ह्यातीलही संपूर्ण शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई ही योग्य ते त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यानंतर हे गडचिरोली, गोंदिया शेतकरी मित्रांनो, त्यानंतर हे गोंदिया जिल्ह्यातील संपूर्ण शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यानंतर हे भंडारा जिल्ह्यातील संपूर्ण सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यानंतर हे मित्रांनो वर्धा जिल्ह्यातील तर शेतकरी मित्रांनो पहिल्यापासूनच शेतकरी पात्र होते नुकसान भरपाईसाठी, त्यामुळे त्यांचा विशेष नाही, कारण की त्या जिल्ह्यातील बी समध्या तालुक्यातील किंवा गावातील शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यानंतर गडचिरोली मित्रांनो, गडचिरोलीनंतर आहे चंद्रपूर, नाशिक, धुळे या तीन जिल्ह्यामध्ये बी तुम्हाला सरसकट नुकसान भरपाई पाहायला मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, असे काही शेतकरी आहेत यांना नुकसान भरपाई आता त्यांच्या खात्यावर जमा झालेली, पण अद्यापच्या शेतकरी असे काही आहेत बी की 20% शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेली आहे व 75% शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली नाही. त्यामुळे काही शेतकरी कमेंट करतात की आमच्या खात्यावर कमी पीक विमा आपली नुकसान भरपाई एक रुपया पण आली नाही, तर त्यांच्या खात्यावर लवकरात लवकर नुकसान भरपाई ही येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कोणीही नाराज किंवा कोणीही अशी बेकार कमेंट करायची गरज नाही. त्यानंतर हे मित्रांनो धुळे, नंदुरबार, जळगाव, तर मित्रांनो या तीन जिल्ह्यातीलही जितके काही तालुके असतात, जितके काही गावं असतात, जितके काही शेतकरी असतात त्यांना योग्य ते नुकसान भरपाई त्यांच्या खात्यावर येणाऱ्या 2 दिवसामध्ये पाहायला मिळणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, या जारमध्ये 1600 कोटी निधी हा शेतकऱ्यांसाठी केंद्र आपल्या महाराष्ट्र सरकारने वितरण करण्याचे जार काढलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता पुढील जिल्हे कोणते आहेत ते पाहूया. शेतकरी मित्रांनो, अहमदनगर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली. मित्रांनो, हे उर्वरित 4 जिल्हे आहेत जे की त्यांना नुकसान भरपाई मिळणारच आहे. त्यामधील कोणतेही गावचे शेतकरी असो, तालुक्यातील शेतकरी असो किंवा त्या जिल्ह्यातील शेतकरी असो, जे काही त्यांना नुकसान भरपाई झालेली आहे, हेक्टर असो, 2 हेक्टर असो, त्याप्रमाणे त्यांना. तर शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी नुकसान भरपाई किती मिळणार आहे किंवा मिळू शकते? शेतकरी मित्रांनो, आलेल्या जीआरनुसार तुम्हाला 27,000 रुपये हेक्टरी अशी नुकसान भरपाई मिळू शकते. कारण की शेतकरी मित्रांनो, अशी माहिती आपल्याला वरून दिलेली आहे. आता येणाऱ्या 1 ते 2 दिवसामध्ये किंवा आज 12 वाजल्यापासून तुम्हाला ही नुकसान भरपाई वितरण होणार सुरू होणार आहे. त्यानंतर तुम्हाला कळेल की ही नुकसान भरपाई किती मिळणार आहे व किती मिळालेली आहे. त्यानंतर तुम्ही कमेंट करायचे आपल्या चॅनलला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करा.